नवीनच आहे, पण आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तुमचे सर, तसेच आमचे दादासाहेब, आमचे नवनियुक्त तालुका अध्यक्ष, युवा अध्यक्ष व संपूर्ण तुम्ही मित्र आणि मैत्रिणींनो, बंधू आणि भगिनींनो, मला सांगा, ऊसतोड मजूर व शेतकऱ्यांचे मुलं इथं किती आहेत? जवळपास नव्याण्णव टक्के आहेत. तुम्ही ऊसतोड मजुराचेच मुलं आहेत ना? यस. तुम्ही शेतकऱ्याचेच मुलं आहेत ना? मला सांगा, आपल्या या टिचभर पोटासाठी, आपल्या टिचभर पोटासाठी महाराष्ट्रासह कर्नाटकमध्ये आपले माय आणि आपले वडील, माय आणि बाप हा ग्रामीण भागातला शब्द वापरतो कारण सगळे आपण ग्रामीण भागातलेच तिथं. तर टिचभर पोटाची पोळी भरण्यासाठी आपले आई वडील तिकडे स्थलांतर करतात तीन महिन्यासाठी, चार महिन्यासाठी. वाटाणा जाताना मी एक किस्सा सांगणार आहे सर्वप्रथम, कारण ऊसतोड मजुराच्या वेदना ह्या तुम्हाला माहिती आहेत, मला माहिती आहेत. तुम्ही ऊसतोड मजुराचेच मुलं आहेत, मी देखील ऊसतोड मजुराचाच मुलगा आहे. इथं उपस्थित तुमचे सर देखील मी म्हणतो ऊसतोड मजुराचेच मुलं मुलगा ते देखील आहेत. एक तीन महिन्याच्या हंगामासाठी कर्नाटक राज्यामध्ये आपली आई आणि वडील चालले होते ट्रकमध्ये, आपले दोन बैल भरले होते, शेजारचे दोन बैलगाडी होती, आपले दोन होते, असे चार बैलगाडी होते. कर्नाटकमध्ये पोहोचले. कर्नाटकमध्ये जाऊ तर तुम्हाला माहिती आहे किती फजिती असते, माहिती आहे तुम्हाला. तिथं पोहोचल्यानंतर जिथं माणसं या ठिकाणी जाळण्याचं काम करतात ना, तिथं कर्नाटकमध्ये ज्या दिवशी संध्याकाळी गेले त्या दिवशी पहाटे चारच्या टायमाला तिथं पोहोचले. मित्र हो, त्यांना सकाळी उदरनिर्वाह करावा लागतो, भूक लागते माणसाला. तिथं गेल्यानंतर त्यांना भूक लागली बिकट सर. भूक लागल्यानंतर आपल्या लहान लहान लेकरं होते, एक तिसरीला होते, एक दुसरीला होते. घरची बिकट परिस्थिती असल्यामुळं त्यांना घरी देखील ठेवता येत नव्हतं. तीन महिन्यासाठी माझा बापू वाडगोळा करेल, माझा बाबू मला थोडी मदत करेल आणि ती मदतच मला हे होईल. त्यामुळं बीड जिल्हा आपला खूप शिक्षणात मागे आहे, फक्त आणि फक्त ऊसतोड मजुरामुळं. कारण बीड जिल्ह्याला लागलेली कीड आहे. मी अजून सांगतोय, डबल सांगतोय की ऊसतोड मजूर हा शब्द जो आहे तो बीड जिल्ह्याला लाग बीड जिल्ह्याला लागलेली कीड आहे आणि ही कीड आपल्याला या संघटनेच्या माध्यमातून कुठून तरी पुसून काढायची आहे. त्यासाठी आपली जी ही संघटना आहे ही खूप जुनी संघटना आहे आणि याची आपण कार्यकारिणी आता तुमच्या इथं जाहीर केली, कारण इथं तुमचे सर हे संपूर्ण शेतकऱ्याचे मुलं आहेत आणि हे ऊसतोड मजुराचा मुलगा आहे, माझा बालपणीचा मित्र आहे दादासाहेब तुमचा. तर तो किस्सा सांगतो, किस्सा राहिला. तिथं आपले दोन मुलं, आपले मिस्टर, आपले पती, म्हणजे आपली आई, आपले वडील, समजा आपली आई, आपले वडील आणि आपण स्वतः तिथं उपस्थित. सकाळी पहाटे चार वाजले, बिकट सर, मग आता जेवायचं कसं, भूक लागली आहे, दिवसभर खाल्लं नव्हतं, त्या ट्रकमध्ये बसून तिथं गेलो होतो. तिथं मित्र हो, जिथं अग्नी टाकतात, आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्यात काय असते रे ते सावडाची भाडी, ते झाले ते करायच्या टायमाला आमची माय तिथं गेली आणि चूल करायला तीन दगड लागतात. तर ते तीन दगड तिनं तो जर दगड कुठला घेतला असेल मित्र, खेदजनक बाब आहे, त्याच्यावर गुलाल टाकलेला दगड घेऊन आली. तिथंच जिथं आपण आपल्या व्यक्ती संपल्यानंतर तिथं असते, समजून घ्या ती गोष्ट, तिथं त्यांना तोच दगड, अध्यक्ष साहेब तोच दगड आणि त्या दगडावर ती म्हणजे एका एका टायमाचं जेवण पहाटे चारला करून आठ वाजेपर्यंत तेच खाल्लं. मला सांगा, पाणी नव्हतं प्यायला तिथं, सरळ गेली समोर शेतकरी होता, सांगितलं ए माता माऊली आता कुत्रं चावलं वगैरे. ही घटना आधारित आहे आणि सत्य आहे, याच्यावर खूप म्हणजे हे शेत म्हणजे प्रत्येक ऊसतोड मजूरला माहिती आहे की परिस्थिती काय असते. आणि तुम्हाला सांगतोय घटना, कारण ही परिस्थिती ऊसतोड मजुराची, शेतकऱ्याची आणि या बीड जिल्ह्यातली. तर तिथले त्या गटारातलं पाणी घेऊन ती माय माऊली आली, त्याचाच स्वयंपाक केला आणि तोच खाल्ला. खेदजनक बाब, दूषित पाणी असेल किंवा मग ते तिथं काय वेगळं त्याला काय झालं असेल, पण त्याच दिवशी त्याच ट्रकवर त्याच शिवशक्ती कारखान्यावर लाईव्ह बोलतोय मी, त्याचे माझ्याकडे प्रूफ आहेत, त्या संपूर्ण कुटुंबाचा मृत्यू झाला. मला सांगा, त्या पीडित कुटुंबावर इतका दुःखाचा डोंगर कोसळला होता की भयानक, तिथं कुणीही गेलं नाही. संपूर्ण नेते मंडळी आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आहेत. मी ऊसतोड मजुरांचा नेता म्हणते, मला मतदान करा, मी आहे ऊसतोड. ऊसतोड मजुरांसाठी कुणीही समोर येत नाही. तुमच्या तुम्ही ऊसतोड मजुरांची मुलं आहेत, तुमच्यासाठी देखील कुणीही पुढे येत नाही. तुम्ही बी आता महाराष्ट्रातून, ग्रामीण भागातून, गावातून इथं आपल्या पोट भरण्यासाठी जिथं आलात, ही संघटना शंभर टक्के मी तुम्हाला लेटर पॅडवर लिहून देतो. तुम्हाला काही अडचण आली, रात्री बारा वाजता फोन करा, तुम्हाला दादासाहेब मी आहे. त्यावेळेस त्या पीडित कुटुंबावर ही दुःखाची वेळ आली, त्यावेळेस आपली संघटना धावून गेली तिथं. आपण इतके ऊसतोड मजुरांचे काम केले तर आपल्याकडे प्रूफ आहेत, लाईव्ह बोलतोय. कुणाला जर काय वाटत असेल तर शंभर टक्के विचारा. त्या पीडित कुटुंबाला आम्ही जास्त काही नाही पण कारखान्यामार्फत दोन लाख रुपये मदत मिळवून द्यायचं आमच्या या आपल्या संघटनेतर्फे. आम्ही ऊसतोड मजुरांचे नेते आहोत किंवा मग आम्ही ऊसतोड मजुरांसाठी काहीतरी करतो, हातपाय हलवतो, पण त्या ऊसतोड मजूर हा दारिद्र्यातच काय आहे? पिढ्यान पिढ्या. मला सांगा, किती जणांचे आजोबा शेती करतात आणि ऊसच तोडतात बरं? भरपूर जणांचे तोडतात, बरं वडील बी तोडतातच ऊस, बरं स्वतः करायचं होतं ना आपल्याला, तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे. बीड जिल्ह्यात कुठंतरी शिक्षण वाढलं पाहिजे. महाराष्ट्रातील जवळपास चाळीस टक्के ऊसतोड मजूर जातो स्थलांतरित त्या पश्चिम महाराष्ट्रासह कर्नाटकमध्ये, आणि त्याच्याबरोबरच आपल्या बीड जिल्ह्यातला साठ टक्के मजूर हा स्थलांतर तिकडं करतो. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. बीड जिल्ह्याला लागलेली ही कीड कुठंतरी थांबली पाहिजे. याच्यासाठी आपण ही नियुक्ती आपण आमचं ऑफिस धारूरला आहे, पण इथंच का घ्यायला?
हा कार्यक्रम आम्ही कुठेही घेऊ शकतो. तो आमचं ऑफिस देखील धारूरला आहे की बाबा महाराष्ट्रातून तुम्ही संपूर्ण जिल्ह्यातून, कुठल्या तरी तालुक्यातून, कुठल्या तरी ग्रामीण भागातूनच आलेले आहेत ना, कुठंतरी तुम्हाला तुमच्या आईवडिलांना कुठंतरी समस्या खूप निर्माण होतात. काही समस्या असू द्या, शंभर टक्के आपली संघटना ही तुमच्या पाठीशी उभा राहणार, ही मात्र आम्ही या ठिकाणी शब्द देतो. त्याचबरोबर त्याचबरोबर सहासष्ट अहो रक्ताचा घाम करावा लागतो. ऊसतोड मजूर इथे त्याला विचारा, त्यानं गेलेला आहे तो कारखान्याला, रक्ताचा घाम करावा लागतो तिथं. त्यावेळेस कुठंतरी तीनशे सहासष्ट नाही दोनशे त्र्याहत्तर होते, आता तरी कुठंतरी तीनशे सहासष्ट झाले. आता तरी कुठंतरी आमच्या कष्टाला योग्य मोबदला आला नाही, पण समाधान वाटतं. हे या ठिकाणी या माध्यमातून सांगतो. तुम्ही या ठिकाणी मला थोडी बोलण्याची संधी दिली आणि तालुका अध्यक्ष हे आपले वाघमारे यांची देखील या ठिकाणी नियुक्ती केली. सर तुम्ही उपस्थित राहिला त्याच्या देखील तुमचे आभार. आमचे तालुका उप अध्यक्ष वडवणीचे या यांचे देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. तुमचं लक्ष्मण त्यांना देखील युवक अध्यक्ष केलंय. आणि आता इथून पुढं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी आपली संघटना वाढणार आहे, जी जुनी बॉडी ती बरखास्त केलेली, संपूर्ण यंग पिढी घ्यायची, खरंच त्याला आपल्या आईची आणि वडिलांच्या कष्टाची जाण आहे त्यांनाच आपल्या संघटनेत सहभागी करून घ्यायचं. जाता जाता एवढंच सांगणार आहे की ही आपली संघटना आहे महाराष्ट्र राज्य ऊसतोड कामगार मुकादम वाहतूकदार संघटना. त्याच्यामध्ये ऊस तोडणारे आले, त्याच्यामध्ये मुकदम, पोट मुकदम भरपूर सिस्टम आहे, तुम्हाला माहिती असेल जे ऊसतोड मजूर त्यांना. त्याच्यानंतर वाहतूकदार आले म्हणजे ट्रॅक्टर मालक आले, याच्यामध्ये त्यांच्या संबंधातील बी तुम्ही कुणी असले, बाकी जो जिल्हा अध्यक्ष आपले पूर्वीचे होते म्हणजे जी बॉडी होती, जी आपली सिस्टम होतं आपलं, ते संपूर्ण आम्ही बरखास्त केलेले. आज या ठिकाणी लाईव्ह टेलिकास्टद्वारे सांगतो, संपूर्ण बीड जिल्हावासियांना सांगतो आणि संपूर्ण ऊसतोड मजुरांपर्यंत हा मेसेज जाऊ द्या. संपूर्ण ऊसतोड मजुरांना सांगतो, महाराष्ट्र राज्य ऊसतोड कामगार मुकादम वाहतूकदार संघटनेची जी जुनी बॉडी होती ती या ठिकाणी आज आम्ही बरखास्त करून आजपासून राज्याध्यक्ष प्रदीप श्रीरंगरावजी भांगे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी संपूर्ण बॉडी आजपासून नवीन तयार या ठिकाणी करत आहोत. ज्या ठिकाणी ऊसतोड मजुरांचे प्रश्न असतील, ऊसतोड मजुरांचे प्रश्न असतील किंवा आपली एक वेबसाईट आहे ऊसतोड मजूर, महाराष्ट्र राज्य ऊसतोड मजूर डॉट कॉम या वेबसाईटला तुम्ही टाका, पर्सनली आमचे नंबर तुमच्याकडे ठेवा आणि कधीही अडीअडचणीला फोन करायचा शंभर टक्के, कारण या संघटनेत आपण स्वतः आहोत. ही संघटना आपली आहे, आपल्या भावाची आहे, आपण याच्यामध्ये आहोत. आणि विशेष म्हणजे या संघटनेत संपूर्ण व्यक्तींना प्राधान्य दिलं जाणार. कशांना? जो खरंच ऊसतोड मजुराचा मुलगा आहे, ज्याला खरंच ऊसतोड मजूर असल्याची जाण आहे, किंवा मग ऊसतोड मजुरांना आता जवळपास दोनशे त्र्याहत्तर रुपये होतात गेल्या टर्मला.
मला सांगा, आपली आई वडील, तुम्ही हे ऊसतोड मजूर आहेत, यांना सगळं माहिती. विशेष यांना त्याच्यासाठीच आणलंय, हे ऊसतोड मजूर आहेत. ऊसतोड मजुरांना काय कष्ट घ्यावं लागतं. दोनशे त्र्याहत्तर रुपयाला एक टन असतं. एक टन कळतं ना, टन, तर एक टन हे दोनशे त्र्याहत्तर रुपयाला होतं. वेळोवेळी आपल्या आठ संघटनांनी आदरणीय नेत्या पंकजाताई मुंडे यांनी लवाद करून शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यासोबत तीन वर्षाला तो लवाद असतो, त्या लवादामध्ये खूप आम्ही झगडून झगडून झटून इतकं हे करून कुठंतरी तीनशे सहासष्ट रुपये टन याप्रमाणे आता ऊस तोडणीला दर आम्ही या ठिकाणी वाढवला. त्याचबरोबर काही साखर कारखानदार असेल सर, मी एक तुम्हाला सांगतो, जास्त तुमचा टाइम घेणार नाही, पण एक आखा ऊस आहे, त्या मित्रांनो सांगतो, या ऊसाच्या पाचटापासून ती मधल्या रसापर्यंत संपूर्ण त्यांना कामाला येते. जवळपास आम्ही त्याच्यावर अभ्यास केला, एका टनापासून ते पाच हजार रुपये कमवतात. महाराष्ट्रातील काही ऊसतोड मजूर आहेत त्यांना तीनशे सहासष्ट प्रमाणे आतापर्यंत बिल मिळाले, पण जे काही कर्नाटकमध्ये गेलती त्यांना मिळत नाही. त्या लाईव्हच्या माध्यमातून मी त्यांना असं विचारणार आहे की कारखानदारांनो, कर्नाटकमधल्या ज्यांना दिलं नाही त्यांना, की बाबांनो महाराष्ट्रातील साखर कारखानदारांना तीनशे सहासष्ट रुपये परवडतात, त्यांची साखर गोड आणि तुमची साखर कुठंतरी कडू आहे का, हे देखील मी या माध्यमातून तुम्हाला कारखानदारांना विचारतो. आणि जर तीनशे सहासष्ट रुपये प्रमाणे कर्नाटकवाल्यांनी कारखानदारांनी जर आमचे बिल ऊसतोड गरीब मायबापाचे जर आमचे बिल नाही दिले तर हा आम्ही या ठिकाणी कुठंतरी खूप महाराष्ट्रातील तुमच्या कुठल्या जिल्ह्यात एकही गाडी कर्नाटकची आम्ही फिरू देणार नाही. तुम्ही हा आम्हाला मान्य आहे, तीनशे सहासष्ट डिक्लेअर केलंय, मान्य, तीनशे सहासष्ट डिक्लेअर केले, पण देता कधी? आमचा बाप लोकांच्या इथं रोजाना जाऊन आऊत हणू आणू त्याचे खमीस फाटलंय ना, कधीपर्यंत त्याच्या तुमच्या शंभर टक्के पाठीशी आहे. हे या ठिकाणी शब्द देतो आणि थांबतो. जय.